सावंतवाडी तालुक्यातील आरोंदा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला संजू परब यांनी खिंडार पाडली. कवठणी येथील माजी सरपंच सुदन उर्फ सुधा कवठणकर, सुमन कवठणकर, किनळे ग्रामपंचायत सदस्य प्रथमेश नाईक, श्रद्धा कामटेकर यांच्यासह 300पेक्षा जास्त उबाठाच्या कार्यकर्त्यांनी संजू परब यांच्या माध्यमातून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी आमदार निलेश राणे यांनी प्रवेशकर्त्यांचे स्वागत करत तुमचा शिवसेनेत योग्य सन्मान राखला जाईल अशी ग्वाही दिली. यावेळी संदेश कवठणकर, सुशील कवठणकर, काशीनाथ राऊळ, श्रीधर राऊत, प्रताप मालदार, चेतन मालदार, सचिन कवठणकर, नितेश कवठणकर, सूरज कवठणकर, रुपेश कवठणकर, यशवंत उर्फ यश कवठणकर, महेश बापू कवठणकर, मुन्ना कवठणकर, शेखर कवठणकर, सुनील भगत, सोमनाथ उर्फ के के, योगिता जाधव, लतिका जाधव, तनुजा जाधव, प्रथमेश राऊळ, पंकज बागकर, शुभम पिळणकर, सदाशिव बागकर, ऋषभ बागकर, प्रतीक घुरे, यज्ञेश शिरसाट, साईराज शिरोडकर, विनीत घुरे, दीपक गोवेकर, अमेय सातार्डेकर, सोनू दीप, नितीन आरोंदेकर, अविनाश गोवेकर, विनोद वेंगुर्लेकर, प्रशांत राऊळ, मुन्ना गोवेकर आदीसह 300 पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केला.
जय महाराष्ट्र. प्रथम सांगायचं म्हणजे आम्ही कट्टर दिघे समर्थक, आनंद दिघे साहेब समर्थक आणि काही गोष्टीत निलेश राणे साहेबांचा आताचे जे नेतृत्व आहे, आक्रमक आणि कल्पक असं नेतृत्व आणि त्यांच्या ह्या चांगल्या गोष्टीमुळे आम्ही कुठेतरी त्यांना आकर्षित होऊन त्यांच्या फक्त त्यांच्या आणि त्यांच्याच ह्याच्या विषयासाठी म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही आज हा प्रवेश केलेला आहे. कारण कुठेही कोणासाठी धावून जाणारे असे हे निलेश राणे साहेब, कोण आजार असू दे किंवा कोणाचा काय प्रॉब्लेम असू दे, एका फोनावर काम होतं. कुठलं तरी आपल्याला चांगलं नेतृत्व भेटलं. एवढेच आम्ही उद्धव ठाकरे सेनेत होतो, परंतु कोणच तिथे वाली नव्हता. कुठलाही विषय एखादा झाला तर त्याला कोण हे नव्हतं. पण आता आम्हाला एक चांगलं नेतृत्व लाभलं आहे निलेश राणेच्या माध्यमाने आम्हाला एक चांगलं नेतृत्व भेटलेलं आहे आणि त्याच्याच ह्याच्यामुळे आम्ही जवळजवळ आज जवळजवळ 300, 250 ते 300 महिला, पुरुष असे 250-300चा समुदाय पूर्ण आरोंदा विभागातला आम्ही घेऊन आज प्रवेश केलेला आहे.
जास्त काय बोलणार नाही, पुढे तुम्ही बघाल. असंच आम्ही आमचं काम करत राहू. आमचं कामच हे आहे, लोकांची सेवा करणं, एक सोशल वर्क म्हणून आम्ही काम करतो, तेच काम करणार आणि त्याच उद्देशानं आलो. बाकी कोणाशी म्हणजे हेतू पुरस्कार कोणाचा नुकसान करायचं किंवा वादिवाद ह्याच्यासाठी आम्ही आलेलो नाही. आम्ही फक्त ह्या साहेबांच्या माध्यमातून सांगायचं म्हणजे संजू परब साहेबांनी मला खूप प्रोत्साहित केलं की तू निलेश साहेबांच्या हस्ते प्रवेश घे. आणि संजू मला जवळजवळ एक महिना माझ्या मागे होता की तू प्रवेश कर, प्रवेश कर. म्हटलं करूया, ठीक. संजू साहेबांचं एक असं होतं की मला 100 माणसं आण, जास्त नको. म्हटलं ठीक आहे, आणतो मी 100 काय 150 पण आणेन. पण मला वाटतं त्यांना कोणतरी सांगितलं होतं की कुठून आणणार माणसं, सुद्धा सुधाकडे काय आहे. पण आज बघितलं तुम्ही पण सगळ्यांनी, जवळजवळ 300 लोकांचा समुदाय होता आमच्याकडे आणि 300 लोकांनी आम्ही आज संजूला सपोर्ट केला आहे आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढे काम करत राहणार. जय.